नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यात महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा खुलेआम विक्रीस ठेवला जात असून पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे गुटखा विक्रेत्यांचे फावले आहेत. पालमहाल, किन्होळा, फरशी, आळंद, वडोद बाजार या गावांमध्ये गुटखा विक्रीचे मुख्य केंद्र बनलं असून या गावांतून मोटारसायकल आणि चारचाकी वाहनांच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यात गुटख्यांची खुलेआम तस्करी होत आहे. गाव पातळीवर गुटखा विक्रेत्यांचा इतका सुळसुळाट झाला आहे की काही ठिकाणी पोलीस स्टेशन समोरूनच गुटखा वाहतूक होत असल्याचं उघडपणे दिसतंय. तरीही संबंधित पोलीस ठाणे मात्र या सर्व प्रकारांकडे केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप आहे. स्थानिक नागरिकांनी यापूर्वी अनेक वेळा तोंडी आणि लेखी स्वरूपात तक्रारी दाखल केल्या असून कोणतीही ठोस कारवाई करण्यात येत नसल्याने पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. एखादी कारवाई झालीच तर ती केवळ नोंदवही दाखवण्यासाठीच केली गेली असल्याचं बोललं जाते. या गोरखधंद्यामुळे तालुक्यातील तरुणांमध्ये व्यसनाधीनचं प्रमाण वाढलं असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. व्यसनामुळे उद्भवणारे कर्करोग आणि इतर गंभीर आजार हे गुटखा विक्रीमुळेच बळावत असल्याचं डॉक्टरांनी सांगतात. या गंभीर आजारांना जबाबदार कोण असा थेट सवाल आता नागरिक विचारतायत. Bureau report, star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.